महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत सेनेचा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत का। कामदार नमस्कार मी विकास शिंदे ग्रामपंचायत गाणेगाव कर्मचारी व बार्शी तालुका कामगार सेनेचा ग्रामपंचायत कर्मचारी मार्गदर्शक आम्ही ग्रामपंचायत महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या माध्यमातून शासनाला निवेदन देऊन दोन दिवसाचं काम बन आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे हे काम बंधन आंदोलन पुकारण्याचं महत्वाचं कारण म्हणजे मे आमचे मूळ मागण्या त्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की ग्रामपंचायत कामगारांना नगरपालिका नगर, का नगर परिषद व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी ही सर्वात महत्त्वाची मागणी आमची आजच्या आंदोलनामध्ये आहे आणि याच्यानंतर वसुलीची अट रद्द करावी फक्त ग्रामपंचायत कामगाराचाच वेतन करण्यासाठी वसुलीची अट लावलेली आहे तरी कृपया शासनाला आमची विनंती आहे या संपाच्या माध्यमातून ही वसुलीची अट रद्द करावी व ग्रामपंचायत कामगारांना जुनी पेन्शन योजना लागू करावी तसेच ग्रामपंचायत कामगाराचा जो भविष्य निर्वाह ज्या रकमा आहेत भविष्य निर्वाह निधी रकमा आहेत त्या ई पी एफ खात्याला खात्यामध्ये जमा करण्यात याव्या ही एक आमची या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला मागणी आहे साधारण किती दिवस काम बंद आंदोलन राहील दोन दिवस एक मे दोन हजार पंचवीस व दोन मे दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय काम बंद आंदोलन आम्ही पकडलेलं आहे तरी आमच्या शासनाला अजून विनंती आहे की आमच्या या आंदोलनाचं ग्रामपंचायत कामगाराला आंदोलनाच्या मुळे झालेल्या काही आता सध्या मागण्या पूर्ण जर नाही केल्या तर परत संघटना काय पुढचं पाऊल उचलणार आहे का बेमुद आंदोलन करणार आहे दोन दिवसामध्ये जर मागण्या नाही मान्य झाल्या तर संघटनेच्या मार्फत बेमुदत आंदोलन करण्यात येईल